करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
देश संपवायच्या मार्गावर भाजप या ठिकाणी आहे. कुठलंही विकासाचं काम नवीन नाही, देशाला प्रगती न्यायचं कुठलंही काम नाही, सगळं खोटं बोलायचं, लोकांना फसवायचं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणाला मदत करणारी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी पूर्वीच्या काळामध्ये त्या आंबेडकर साहेबांनी लिहिलेलं संविधान पुसायचं काम या ठिकाणी करणार. आणि महाराज तुम्हाला यावं लागेल, तुम्ही आमची विनंती मान्य करा आणि तुम्ही त्या ठिकाणी व्हा. महाराजांनी सांगितलं ठीक आहे, मी काय तुम्हाला शब्द देत नाही, पण तुम्ही मालोजी राजे संभाजी राजेंची चर्चा करा, आम्ही काय करायचा विचार करून तुम्हाला सांगतो. आम्ही आठ दिवस परत त्या पाठीवर. आणि शेवटी आठ दहा दिवसानं चेतन महाराजांनी निर्णय दिला, आम्ही उभा राहायला तयार आहे. त्याच्यामुळे आता चेतनला तिकीट दिलं, कुठलं देणार? चेतनने आमच्या आघाडीचं तिकीट मागितलं, उद्धव ठाकरेंच्याकडे तिकीट मागितलं होतं, पवार साहेबांच्याकडे तिकीट मागितलं, म्हणजे आघाडी जी आहे त्यावेळी महाराजांचं तिकीट फिक्स झालं वरती आम्ही. आणि गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये सातत्यानं बघतोय.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.